नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला विम लिक्विडचा जो वरचा भाग कट केलेला आहे त्याच्यापासून खूप सुंदर अशी उपयोगी वस्तू बनवून दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुमच्याकडे जर असा कट केलेला वरचा भाग असेल तर तुम्ही सुद्धा त्याचा असा वापर नक्की करून बघा. आता या बॉटलचा जो वरचा भाग आहे तो आपल्याला व्यवस्थितपणे कट करून घ्यायचा आहे. त्यासाठी येथे मी कैची घेतलेली आहे. कैचीने आपण या पद्धतीने हा व्यवस्थितपणे कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आता आपण हा कट करून घेतलेला आहे. कट करून झाल्यानंतर आता आपल्याला याला कलर करायचा आहे. त्यासाठी येथे मी रेड ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. तुम्हाला दुसरा कुठला कलर वापरायचा असेल तरी तुम्ही वापरू शकता. तुमच्या आवडीनुसार याला तुम्ही कलर करू शकता. आता या पद्धतीने आपण याला कलर करून घ्यायचा आहे. कलर आता करून झालेला आहे. कलर सुकल्यानंतर याचा कलर आपल्याला सुकवायला ठेवायचा आहे. कलर सुकलेला आहे. आता आपण याच्यावरती डिझाईन करायची आहे. तुम्हाला जशी डिझाईन करायची आहे तशी तुम्ही याच्यावरती डिझाईन करायची आहे. डिझाईन करण्यासाठी येथे मी व्हाईट ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. आता आपण छोट्या साईजच्या ब्रशने याच्यावरती डिझाईन करायची आहे. येथे मी मला जशी डिझाईन आवडते तशी डिझाईन करणार आहे. तुम्हाला जशी डिझाईन करायची आहे तशी तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने साधी सिंपल अशी डिझाईन याच्यावरती मी करून घेतलेली आहे. डिझाईन करून झाल्यानंतर आता याचा कलर सुकवून द्यायचा आहे. कलर आता सुकलेला आहे. कलर सुकल्यानंतर आता आणखीन आपल्याला पुढे काय करायचं आहे ते बघूया. आता आपल्याला याला बाजूला होल करायचे आहे. त्यासाठी मी चाकू गरम करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला छोटेसे होल करून घ्यायचे आहेत. येथे मी दोन या पद्धतीचे होल करून घेतलेले आहेत. आपल्याला इथे आता तार लागणार आहे. अशा पद्धतीची इथे मी एक तार घेतलेली आहे. ही तार आपण आता या पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे. फोल्ड करून त्याला आपल्याला पिळे करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने इथे याचे मी पिळे करून घेतलेले आहेत. आता ही तार आपल्याला या बॉटलच्या होलमध्ये ओवून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी ती पॅक करून घ्यायची आहे. दोन्ही होलमध्ये या पद्धतीने आपण ही तार पॅक करून घ्यायची आहे. येथे तुमच्याकडे जर अशी तार नसेल तर तुम्ही याच्या जागेवरती लोकरीचा धागाही वापरू शकता. अशा पद्धतीने ते आपण याला तार लावून घेतलेली आहे. आता याचा उपयोग आपण कशा पद्धतीने करायचा आहे ते बघूया. येथे मी आता याच्यामध्ये माती भरून घेणार आहे. याच्यामध्ये आपण झाड लावणार आहोत. छोटासा असा हा planter आपण याच्यापासून तयार करून घेतलेला आहे. येथे मी याच्यामध्ये लावण्यासाठी स्पायडर प्लांट घेतलेला आहे. तुम्ही छोटंसं मनी प्लांटसुद्धा याच्यामध्ये लावू शकता. अशा पद्धतीने इथे मी स्पायडर प्लांट लावून याच्यामध्ये वरून थोडीशी माती घालून घेत आहे. तुमच्याकडे जर दुसरे कुठले छोटंसं असं झाड असेल तर तुम्ही ते सुद्धा याच्यामध्ये लावू शकता. या पद्धतीने माती भरून झाल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण छोटासा असा हा planter तयार करून घेतलेला आहे. ही आयडिया तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही सुद्धा ही आयडिया नक्कीच ट्राय करून बघा. आता हा planter तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. अशा पद्धतीने हा planter आपण कुठेही अडकून ठेवू शकतो. आता हा planter तुम्हाला मी अडकून दाखवते. अशा पद्धतीने तुम्ही hanging planter म्हणून याचा उपयोग करू शकता. ही आयडिया तुम्हाला आवडली असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. Thank you.